updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
अंत्री बुद्रुक येथे विषबाधेमुळे नऊ गायी मृत्युमुखी. माजी मंत्री शिवाजीराव नाईक यांनी दिली घटनास्थळी भेट. विषबाधा होऊन नऊ दुभत्या गायींचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार आज शिराळा तालुक्यातील अंत्री बुद्रुक येथे घडला आहे. शेतकरी दत्तात्रेय मोरे यांच्या गोट्यामधील एकूण सतरा गायीपैकी नऊ गायींना सकाळी पशुखाद्य देण्यात आले होते. बाकीच्या आठ गायी दाभण असल्यामुळे त्यांना वेगळे पशुखाद्य देण्यात आले होते. त्या गायी सुरक्षित आहेत. मात्र नऊ गायींना वेगळे पशुखाद्य देण्यात आले होते. ते खाल्ल्यानंतर अवघ्या पंधरा वीस मिनिटात पोट फुगून गायी मृत्युमुखी पडल्या आहेत. यामुळे दत्तात्रेय मोरे यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती गावामध्ये समजताच लोकांनी गोट्यावर गर्दी केली. माजी मंत्री शिवाजीराव नाईक व विराज नाईक यांनी घटनास्थळी प्रत्यक्ष भेट देऊन मोरे यांना धीर दिला आहे. तर यावेळी तहसीलदार श्यामला खोत, गट विकास अधिकारी प्रकाश पोळ, विराज नाईक, पशुसंवर्धन अधिकारी पंचायत समिती शिराळा सतीश कुमार जाधव, विस्तार अधिकारी रवींद्र मटकरी, वारणा दूध संघाचे वर्धा अधिकारी S N Khot, doctor Kailas Pokale, doctor Deepak Patil, sarpanch Sujata Patil sarpanch Sujata Patil यांनी तात्काळ भेट दिली.